तबला आणि आपलं
नाही आले आले असं व्यवस्थित कामाला लावलं.
हा का इंटरव्ह्यू नाही चालला. नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज आहे दसरा. ओके, आणि दसरा असल्यामुळे आपण चाललो आहोत गावी आणि आत्ता वाजले सकाळचे साडेसहा आणि आपण चाललो आता बससाठी स्वारगेटला. स्वारगेटवरून आपण जाणार आहोत कर्जतला. तर चलो मग कसा होतो प्रवास सांगतो तुम्हाला आणि त्यानुसार जाऊयात मस्तपैकी. गावाकडे काय मस्त मजा असणार आहे आज आज पण आणि आता तीन चार दिवस मजाच आहे गावाकडे. तर चलो मग बघूयात काय होते. आणि by the way good morning सगळ्यांना. खूप दिवसांनी ॲक्च्युली सकाळी उठलं आहे. खूप दिवस झा झालं चाललं होतं की सकाळी उठून एक्सरसाइज करायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, पण काय होत नव्हतं. पण आज ती सुरुवात झालेली. मला असं वाटतं की दसऱ्याच्या मुहूर्तावर सकाळी उठलेलं आणि मग बघूयात आता उद्यापासून पण सकाळी उठण्याचा प्रयत्न करूयात, होईल असं आपण प्रयत्न करू. पण let's see काय होतं ते. चलो, हा आहे कोथरूड डेपो आणि इथे इकडे बस लागलेली आहे आपली. ही कोथरूड कात्रजची जी बस आहे ती त्या बसने आपण जाणार आहोत स्वारगेटपर्यंत. तर बघूया.
त्यानंतर आपण कात्रजमध्ये बसमध्ये बसलो आणि त्यानंतर आपण निघालो स्वारगेटकडे. स्वारगेटला पोहोचल्यानंतर बघू शकता इथे मस्त स्वारगेटचं स्टँड होतं. त्यानंतर आपण बसस्थानकावर पोहोचलो आणि तिथे आपण लालपरीने जाणार होतो. तर त्यानंतर मध्येच एक स्टॉप आहे अतिथी फॅमिली रेस्टॉरंट, तिथे आपण थांबलो स्वारगेटवरून आल्यानंतर. आणि आपल्याला भूक लागली होती त्यामुळे पेरू तर काही चांगले नव्हते, त्यामुळे आपण उकडलेल्या शेंगा घेतल्या होत्या. शेंगा खूपच अशा चविष्ट होत्या आणि मस्त मग आपण शेंगा वगैरे खाल्ल्या तिथे बसून. आणि त्यानंतर आपल्याला तर पुढे कर्जतकडे निघायचं होतं. दहा ते पंधरा मिनिट आपला तिथे टाईम गेला. मस्तपैकी आपण शेंगाचा तिथे आस्वाद घेतलेला आहे छानपैकी. मस्त ते असं मिठामध्ये मिठाच्या पाण्यामध्ये उकडलेलं होतं शेंगा, त्यामुळे खूपच छान टेस्ट लागत होती शेंगाची. आणि त्यानंतर पुढे घराकडे जायला आपण निघालो मग.
त्यात आज दसरा असल्यामुळे पूर्णपणे सगळीकडे फुलांची वगैरे मस्तपैकी असे सुंदर सुंदर फुलं वगैरे ठेवलेले होते रोडच्या साईडने आणि खूपच असं सगळे लगबग लोकांची चाललेली होती.
<clears throat>
दसऱ्याची आवरावर असेल किंवा दसऱ्याचं सगळं वर्क असेल. त्यानंतर मी पोहोचलो, भाऊ न्यायला आला होता मला. त्यानंतर भावासोबत घरी गेलो आणि घरी गेलं रे गेलं की आपल्याला काम लागलेलं आहे. तर भाई लोक घरी आलं की व्यवस्थितपणे कामाला लावलेलं आहे आपल्याला आणि आपल्याला धुवायच्या आता गाड्या. तर बाहेर जाऊन आपण मस्त गाडी वगैरे धुवून काढू आणि बघूयात मग नंतरचं काय काय नाही ते. चलो.
हे बघा, आपलं पुण्याहून येऊ नाही तर कुठून येऊ, आपल्याला आलं की गाड्या वगैरे धुणं असतंच. त्यामुळे नंतर गाड्या वगैरे धुवून घेतल्या मस्तपैकी. आणि भैया पण तिथे गाड्या धुत होता. आणि नंतर मी ही स्कूटी वगैरे धुवून घेतले आणि गाड्या वगैरे धुवायचं झाल्यावर मग मस्तपैकी आपलं थोडा वेळ व्हिडिओ वगैरे काढला, जसं की आपण ॲज युजल करतो. थोड्या शिव्या पण खाल्ल्या आणि मग नंतर
मित्रांनो, आत्ताच आपण जरा आराम केलेला आहे. आत्ता उठलो, जरा झोपलो थोडंसं, कारण सकाळी उठल्यामुळे जरा झोप लागली होती. आता मस्तपैकी आपल्याला फुलांच्या माळा वगैरे बनवायच्यात. झेंडूचे फुलं आणलेले आहेत आपण आणि बघूया. चलो मग आता फुलांच्या माळा बनवू मस्तपैकी आणि नंतर मग गाड्या गाड्यांना वगैरे माळा लावू, थोडं पूजन वगैरे करू, मग मस्तपैकी जाऊयात गाडी चालवायला. तुम्हाला दाखवतोच पुढे, चलो. तर जेवण वगैरे करून जरा झोपलो होतो, मग त्यानंतर उठलो. त्यानंतर आपल्याला माळा तयार करायच्या होत्या. आपण फुलं आणले होते, फुलांपासून आपण मस्तपैकी माळा तयार केल्या त्या झेंडूच्या फुलांपासून आणि त्यामध्ये असं पान वगैरे लावून, आंब्याचे पानं वगैरे लावून असं मस्तपैकी एक माळ तयार केली. ती दाखवली कशी झाली आहे, काय झाली. त्यानंतर त्यांनी येस म्हटले. मग आपलं पुढचं काम सुरू झालं. मग तेवढं झाल्यानंतर आपण मस्तपैकी पुढचे जे फुलं वगैरे होते, म्हणजे दोन तीन आपण माळा तयार केल्या होत्या, तीन गाड्यांसाठी वेगवेगळ्या आणि मोठ्या गाडीसाठी एक वेगळा वेगळी माळ तयार केली होती. मग एवढं सगळं तयार केल्यानंतर आपण नाही बबल. तर मित्रांनो, जस्ट आपण गाड्या वगैरे सगळं पुजून घेतलेलं आहे आणि आता आपलं आवरलेलं आहे सगळं, आपल्याला बाहेर जायचं आहे. आणि look who is here. So Ada is here. So Aditya, हा का नाही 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 हे नाही दिसले.
हा, परत परत.
So Aditya is here. So Aditya आपल्या भावाचा मावस भाऊ जो आहे त्याचा मुलगा आहे. ठीक आहे आदित्य, तू काय करू सांग जरा.
मी अकरावीला आहे, सायन्सने ॲडमिशन घेतले. तर आज अ, काकांच्या इथं दसऱ्यानिमित्त अ, पाय पडायला व आशीर्वाद घ्यायला मी आलो होतो.
इंटरव्ह्यू नाही झाला बाई, कसला सांगतोय. पण तर असा विषय आहे. आता आम्ही जाऊन आतमध्ये दर्शन घेतो सगळ्यांचे मस्तपैकी, नाही तर आम्हाला बोलणे बसतील. चलो तर मित्रांनो, आम्ही आता चाललो आहोत बाहेर. आपलं सगळं हे झाल्यानंतर, सगळं आवरून वगैरे झाल्यानंतर आपण आता सीमोल्लंघन आपण जे म्हणलो होतं ते करण्यासाठी चाललेलो आहोत. आपण गाड्या घेऊन चाललेलो आहोत. भाऊ पण गेलेले. काय काय नाही, कोण नाही, आम्ही चाललो जातो बाहेर. आणि हे असं होतं इथं, आपण काहीतरी बोलायला लागलो की त्यांना वाटतं आपल्यालाच बोलते. आणि हे भाई बघा, भाई पण आपल्यासोबत आहेत. भाईंचे तुम्हाला आता ओळख करून दिलेली आहे. तर आपलं चॅनलचं वगैरे सांग जरा सबस्क्राईब वगैरे करायला.
सबस्क्राईब हा मग केले हो, सगळे व्हिडिओ मी लाईक करतो व मित्रांना बी सांगतो.
हां, तू केलेस का पहिले ते सांग. केले ना? हां, भाईंनी करतो ना, सांगतो ना. हां नक्कीच सगळ्यांना सांग, सबस्क्राईब कर, शेअर कर.
हो
हां, कॉन्टेंट कसा वाटतो ते सांगत जा कमेंटमध्ये, चालतंय ना?
हो, एक नंबर.
असे आपले फॅन्स वगैरे सगळे आहेत मस्तपैकी, सबस्क्रायबर्स आहेत आपले. तर आपण जाऊ आधी आपल्याला शिवा बसण्याच्या आधी, कारण आपले भाऊ वगैरे पुढे गेलेले आहेत. तर जाऊयात आपण, चलो. आता जायचं कुठं पण आपल्याला?
त्यांच्या माग तुम
आता ते कुठे गेले?
आता फोन ते कुठे गेलेत आता आम्हाला कसं माहिती.
फोन कर बरं त्यांना.
हा करतो करतो. मित्रांनो, आपण आता चाललेलो आहोत, पण आम्हालाच माहित नाही आम्ही कुठे चाललेलो आहोत. आम्ही फोन करतो, आता फोन लावलेला आहे मी. मित्रांनो, आपण आता पेट्रोल पंपावर आज थांबणार आहोत, तिथून ठरवणार आहेत आपण कुठे जायचंय. चल चलो.
तर मित्रांनो, आपण आता इथे पोहोचलेलो आहे कर्जतमध्ये, ठीक आहे. आपण आता चाललो आहे कर्जतचे ग्रामदैवत श्री गोदड महाराज यांना, तर यांचं दर्शन घेणार आहेत आपण आता. आणि दर्शन घेऊन मग बघूयात पुढचं काय आहे ते. आपण आता पुढे चाललेलो आहोत, भाऊन ते मागून येत आहेत. आपण तोपर्यंत दर्शन घेऊ, मग पुढचा बघूया. घरी जायचं डायरेक्ट की परत दुसरं कुठे जायचं दर्शन घ्यायला ते पाहूयात गेलो, आहे का नाही?
हो.
चलो मग.
चलो.
तर मित्रांनो, आपण आलो होतो कर्जतचे ग्रामदैवत श्री गोदड महाराज मंदिरामध्ये आणि तिथे आपण मस्त दर्शन वगैरे घेतलं गोदड महाराजांचं. गोदड महाराजांचं जे मंदिर आहे किंवा कर्जत जे आहे तर कर्जतला धाकटी पंढरी म्हणून देखील ओळखलं जातं. दिसत आहे ती गोदड महाराजांची मूर्ती दिसत आहे.
तर मित्रांनो, आत्ताच दर्शन वगैरे झालेलं आहे आपलं मंदिरात, तुम्ही आत्ता पाहिलंच असेल. आणि आपण दर्शन घेऊन आता निघालो आहोत माघारी. तर बघूयात घरी जाऊन जरा जेवण वगैरे करूयात. मस्तपैकी पुरणपोळी वगैरे केलेली आहे, मस्त खाऊयात पुरणपोळी आणि जाऊयात निवांत घरी. आणि बघूयात मग संध्याकाळी आपला मस्त गप्पा वगैरे मारत बसू. आता तर काय परत ब्लॉग होणार नाही, आपला ब्लॉग इथेच थांबवतोय आपण आज आजचा. तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.